Disha Saliyan प्रकरणी स्थापन झालेल्या एस I T मधल्या Chimaji Adhav यांना हटवण्याची मागणी Nitesh Rane यांनी केलेली आहे. या संदर्भात Nitesh Rane यांनी पोलीस आयुक्तांना एक पत्र लिहिलंय. Nitesh Rane यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का असा प्रश्न यानंतर उपस्थित केला जातोय. बदल्यांची मागणी होणं हे दुर्दैवी असल्याचं सचिन अहिर यांनी म्हटलेलं आहे.
अत्यंत दुर्दैवी आहे की कोणी लोक लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन कोणाचंही म्हणणं आहे, पण एस आय टीचे अधिकारी कोण असावे का हे कोण ठरवणार? म्हणजे राज्याचे गृहमंत्र्यांवरती आणि उपमुख्यमंत्री ते त्यांचे नेते आहेत, यांच्यावर तर त्याचा विश्वास उडाला आहे का किंवा कमी होत चालला आहे का असा प्रश्न निर्माण होतो.
आणि Nitesh Rane यांनी ज्यांच्यावरती आक्षेप घेतलेला आहे ते Chimaji Adhav नेमके कोण आहेत, आपण त्यांची थोडक्यात ओळख करून घेऊया. मालवणीचे मालवणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते. दोन हजार आठ पासून मालवणी पोलीस ठाण्यामध्ये ते कार्यरत आहेत. I P L spot fixing प्रकरणी सुद्धा त्यांनी मोठा तपास केलेला होता.